नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज वार रविवार, दिनांक 8 जून 2025 रोजी आपण भाजीपाला मार्केट नारायणगाव इथे आलेलो आहे. आज धन्याची आवक कालच्यापेक्षा जास्त आहे आणि मेथीची आणि शेपूची आवक काही दिसत नाही आहे. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher हा चॅनल आपला <clears throat> शेतकऱ्यांच्या भाजीपाला डेली अपडेट्ससाठी आहे. तर हा चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करणे सर्वांना मोफत आहे. तसेच आणि आपले जे व्हिडिओ येतात, हे व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असेल तर लाईकचं बटन प्रेस करायला विसरू नका. तसंच बेल घंटीचं बटन पण ऑन करून ठेवा, म्हणजे मी इथून अपडेट जर केला व्हिडिओ तर तुम्हाला ताबडतोब तुम्हाला नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल मोबाईलवर. आणि <clears throat> आपल्या काही प्रतिक्रिया असतील तर आपल्या कमेंट्समध्ये सांगत जा. तर मित्रांनो, आता मागील 15 दिवसात भरपूर पाऊस असल्यामुळे मालाची क्वालिटी थोडीशी डाऊन आहे. पण आता धन्यामध्ये दोनच व्हरायटी येतात, एक गावठी धना आणि एक अशोका जातीचा धना, असे दोन प्रकारचे येत आहेत. तर त्याचे पण अपडेट्स आपण देत जाऊ तुम्हाला. तर आपण थोड्याच वेळात LIVE बीट पाहण्यासाठी जाऊया.
11 51, 1201, 1201, 51, 1301, 1301, 51, 13 79, 1380, 1380, 1380, 1401, 1401, 1401, 1401, 1401, 1401, 1401, कचेरिया.
1401 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 जोड्यांसाठी. गावठी धना आहे.
11 51, 1201, 1201, 51, 1301, 1301, 51, 13 51, 1380, 1380, 1380.
मग वारेन.
1380, 1380, 1401, 1401, 14 11, 14 11, 14 11, 25, 14 25, 14 51, 14 51, 14 51, 14 51, 1480, 1480, 1480, 1501, 1501, 1501, 1501, 1501, 1501, 15 25, 15 51, 15 51, 15 51, 15 51, 15 51, 15 51, 15 51, 15 52, 15 52, 15 52, 15 52,
30.
1552 हा धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 जोड्यांसाठी.
980, 980, 980, 1001, 1025, 1025, 1025, हिरवी हिरवी, 1025, 1025, 1025, 1025.
1025 धनाचा भाव झाला 100 जोड. गावठी धन्याची जाते.
500, 600, 1001, 51, 80, 1151, 11 51, 11 51, 11 51, 11 51, 11 51.
1151 धन्याचा भाव झालेला आहे. धन्याची जोडी लहान आहे आणि थोडी फुल पण आहे. 100 जोड्यांचा भाव आहे हा.
1100, 1380, 1380, 1380, 1380.
60 आहे, 60.
1380 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 जोडाचा. धन्या लहान जुडी आणि गावठी धना आहे.
1101, 1101, 1201, 1201, 1201, 1225, 1225, 1225.
काय म्हटलं बघून घ्या.
मला 1225, 1225, 1251, 1251, 80, 1280, 1301, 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 1301. एवढे.
1301 धन्याचा बाजारभाव झाला. धना गावठी आहे.
200, 300, 300, 300, 300, 325, 325, 325, 51, 351, 351, 80, 380, 400, 400, 400, 400, 25, 425, 425, 425, 425, गंगाळे.
425 धन्याचा बाजारभाव झाला आहे. धना पिवळा आहे आणि गड्डी बारीक आहे आणि थोडा क्वालिटी 2 नंबर क्वालिटी आहे.
51, 1051, 80, 1080, 1080, 1080, 1080, 1125, 1125, 1151, 1151, 1151, 1151, 80, 1180, 1180, 1180, 1180, 1180, 1180, रोडे.
धन्याचा बाजारभाव 1180 झाला आहे 100 जोड्यांसाठी. धना गावठी आहे.
901, 901, 51, 951, 900, 1001, 1001, 51, 80, 1080, 1101, 1151, 1151, 80, 1201, 1201, 1225, 1240, 1240, 51, 1251, 80, 1280, 1280, 1301, 1301, 1325, 1325, 1351, 1351, 1351, 1351, एवढे.
धन्याचा बाजारभाव 1351 झाला आहे 100 जोडसाठी. धना गावठी आहे.
680, 680, 680, 680, महाराज.
680 धन्याचा बाजारभाव. धन्याला फुल आहे आणि लांबडा आहे आणि क्वालिटी थोडीशी पिवळ्या झालेल्यामुळं 2 नंबरची क्वालिटी आहे. धना गावठी आहे.
1601, 1651, 1701, 1701, 51, 1751, 1751, 80, 1825, 1801, 1801, 1801, 1801, 25, 1851, 1901, 19, 2000, 2001, 2001, 2001, 2001, 2001.
धन्याचा बाजारभाव 2001 झाला आहे 100 जोड्यांसाठी. धना गावठी आहे. 2051 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 जोड्यांसाठी. गावठी धना आहे.
1601, 1601, 1601, 1651, 1651, 1701, 1701.
60 आहे बाबा.
1751, 1751.
60.
1780, 1780, 1780, 1801.
11.
18, 18, 18, 18, 18, 1818, 1818, 1818, थोडीच राहील.
हा, मग टाक ना आता.
1818, 1851, 1851, 1880, 1880, 1880, 1880, 1880. धन्यवाद.
धन्याचा बाजारभाव 1880 झाला आहे 100 जुड्यांसाठी.
1701, 1700.
आणि धन्याची जात चायना आहे.
1851, 1901, रोडे.
धन्याचा बाजारभाव 1901 झालेला आहे 100 जुड्यांसाठी. भाजी धन्याची जात चायना आहे.
1501, 1515, 1551, 1580, 1601, 51, 80, 1680, 1680, 1680, 1680, 1680. बाबू जाधव. चला, चला, चला.
1680 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 जुड्यांसाठी. धना चायना आहे.
451, 751, 651, 651, 701, 751, 801, 851, 901, 951, 1001, 1051, 1101, 1151, 1151, 1151, 1151, 1151, 1151, घेवडे.
धन्याचा बाजारभाव 1151 झाला आहे 100 जुड्यांसाठी.
751, 901, 901, 51, 951, 951, 951, 80, 1001, 1001, 51, 1051, 80, 1080, 1080, 1080.
1080 धन्याचा बाजारभाव झालेला आहे. धना गावठी आहे.
780, 801, 825, 851, 851, 880, 880, 880, 880, 880, वसेम.
880 धन्याचा बाजारभाव. धना गावठी आहे. 100 जुड्यांचा भाव या.
एक 80, 1101, 51, 1201, 51, 80, 1301, 51, 1401, 14 14, 14 14, 14 14, 14 14, 14 14, 14 14, विकास जाते.
धन्याचा बाजारभाव 14 14 झाला आहे 100 जुड्यांसाठी आणि धन्याची जात गावठी आहे.
1351, 1380, 1401, 1401, 1401, 1401, किरण पुणे.
धन्याचा बाजारभाव 1480 झालेला आहे 100 जुड्यांसाठी आणि धन्याची जात गावठी आहे.
851, 1001, 1201, 1201, 1201, 1201, 1201, 1201, 1201, 1201, 51, 12 51, 12 51, 12 51, 12 51, 12 51, 12 51, धन्यवाद.
धन्याचा बाजारभाव 1251 झाला आहे 100 जुड्यांसाठी.
51, 1280, 1280, 1301, 1301, 1301, 1301, 1301, 1301.
धन्याचा बाजारभाव 1301 झाला आहे 100 जुड्यांसाठी.
13 13, 13 13, 13 25, 13 25,
नको डोक्याची आई जाऊ.
धन्याचा बाजारभाव 1380 झाला आहे 100 जुड्यांसाठी.
1001, 51, 80, 1100, 1151, 80, 1200, 51, 1300, 51, 1351, 1380, 1380, 1380, 1380, 1380.
धन्याचा बाजारभाव 1380 झाला, 100 जुड्यांचा भाव आहे.
2001, 2001, 2051, 80, 2080.
कलर आहे, कलर आहे.
2101, 21, 51, 21 80, 2200, 22 22, 22 51, 22 80, 22 80, 22 80, 22 80, 22 80, बाबू जाधव.
धर अशी, धर अशी, धर.
धन्याचा बाजारभाव 2280 झाला आहे 100 जोड्यांसाठी.
22 80, 22 80, 22 80, 22 80, किरण पिंगळे.
2280 धन्याचा बाजारभाव झालेला आहे 100 जोड्यांसाठी.
12 51, 12 80, 12 80, 1301, 1301, 1301, 13 25, 13 51, 13 80, 13 80, 1401, 14 14, 1414, 14 51, 14 80, 14 80, 14 80, 14 80, 14 80, 14 80.
1480 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 जोड्यांचा आणि गावठी धना आहे.
15 तिकडं, 15 25, 15 25, 15 25, 15 25, 15 25.
1525 धन्याचा बाजारभाव झालेला आहे 100 जोड्यांसाठी.
51, 80, 1201, 25, 51, 80, 12 80, 12 80, 12 80, 12 80, 12 80, 12 80, महाराज.
धन्याचा बाजारभाव 1280 झाला आहे 100 जोड्यांसाठी. धनाची जात गावठी आहे.
12 25, 12 51, 12 80, 12 80, 12 80, 12 80, 12 80, 12 80, जाते.
धन्याचा बाजारभाव 1280 झालेला आहे 100 जोड्यांसाठी. गावठी धना आहे.
2001, 2500, 25, 2800, 28, 3001, 3001, 3001, 3001, 3011, 3011, 3011, 3025, 3051, 3060, 3101, 3101, 3101, 3101, 3101.
3101 धन्याचा बाजारभाव झाला आहे. धना गावठी आहे.
2500, 25 51, 2601, 26 51, 26 51, 26 51, 26 51, तिकडं 2701, 2701, 2701, 51, 2801, 28 51, 28 2901, 2901, 2901, 2901, 2901, बाबू जाधव.
2901 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 जोड्यांसाठी.
600, 780, 1001, 1001, 51, 80, 1080, 1101, 11 51, 1301, 1301, 1301, 1301.
गावठी धना आहे. 1301 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 जोड्यांसाठी. गावठी धना आहे.
901, 901, 901, 51, 1001, 1001, 1001, 1001, 1011, 1011, 1011, 1011, बाबू जाधव.
1011 धन्याचा बाजारभाव झाला आहे. गावठी धना आहे. 100 जोड्यांचा भाव आहे.
चला ना मग, या ना लवकर. 1051, 1051, 1051, 1051, 1051, 1051, इंगळे.
1051 धन्याचा बाजारभाव झाला आहे. गड्डी थोडी लहान आहे आणि गावठी धन्याची जात आहे.
1801, 1801, 1801, 1901, 1901, 1901, 2001, 2001, 2100, 2200, 2200, 2300, 2400, 2401, 2401. एवढीच आहे, बघू नका एकामेकांकडे, एवढीच आहे.
एवढीच आहे, देऊन टाक, देऊन टाक, एवढीच आहे.
2401, 2401, 2401, 2401, 2401, 2401, 2401, 2401.
2401 मेथीचा बाजारभाव झाला आहे, 100 जोड्यांचा बाजारभाव आहे.
1251, 1251, 1251. ए इकडे चला, अरे इकडे चला.
700, 700, 700 मा 700.
1251, 1301, 1301, 1351, 1401, 1451, 1501, 1551, 1601, 1601, 1651, 1651, 1651, 1651, 1660, 70, 1670, 1600.
11 11 11. 60 रुपये.
तोंडाने किती? 80, 1680, 1701, 1701, 1701, 1701, 1701,
1701 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 जोडसाठी आणि धना चायना आहे.
1301, तेच तेच, 1401, 1401, 1401, 1451, 1451, 1451, 1451, इकडं 1451, 1451, 1451, 1451, 1451, एवढे. धन्यवाद.
1451 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 जोड्यांसाठी. <clears throat> तर आज धन्याचा बाजारभाव साधारण 2500 ते 3000च्या आसपास झालेला आहे आणि मेथीचा बाजारभाव साधारण 2000 ते 2500च्या आसपास झालेला आहे. तर मित्रांनो, आज शेपू काय आलेली दिसली नाही. तर आज आपला LokBharari Yash Meher हा चॅनल सर्व शेतकरी मित्रांनो सबस्क्राईब करा, बाकीच्या शेतकरी मित्रांना शेअर करा आणि आपलं जर हे अपडेट्स, डेली अपडेट्स आवडत असतील तर लाईकचं बटन प्रेस करायला विसरू नका. तसेच आपला हा चॅनल जास्तीत जास्त लोकांना व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा, जेणेकरून त्यांना पण हे आपले भाजीपाल्याचे अपडेट्स दररोजच्या दररोज कळत जातील. <clears throat> तर मित्रांनो, आजचे सगळे डेली अपडेट्स आपल्याला दिले आहेत, त्याबद्दल धन्यवाद.